लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. नाशिक रोड येथील देवळाली कॅम्प बाजारात देखील भीम अनुयायी आणि सर्व समाजाच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात काही वेळापूर्वी आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी भीम अनुयायी यांच्याकडून काही काळ ठिय्या आंदोलन करण्यात आलं. नाशिक रोड देवळाली कॅम्प परिसरातील सर्व दुकानांनी यावेळी बंद ठेवत कडकडीत बंद पाळला. अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करत अमित शहा यांच्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी भीम अनुयायी यांच्याकडून तसेच सर्व समाजाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हातात घेऊन अमित शहा आणि भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आलेला आहे.
तर पोलिसांनी बाथरूम तोडून त्या महिलाला मारलं. आज माझ्या समाजाच्या लेडीजवर इतकी अवस्था खराब झाली. bjp सरकार फक्त तोंड बघती. आज ज्या मुलाचा सोमनाथचा मर्डर केला तो शिक्षक मुलगा एल एल बी करत होता. आज समाजाचे मुलं शिकायला लागले तर त्यांना जेलमध्ये मारून टाकण्यात आले. आमचं रक्त का उसळतं? याच कारणानं उसळतं. आणि आज अमित शहानी राजीनामा नाही दिला तर या असंच पेटत राहील महाराष्ट्र. मी इथं तमाम समाजाला एकच बोलतो, मी एक समाजाच्या वतीने बोलतो का जे परभणीमध्ये घडलं ते कुठं घडावं नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये ही दंगल झाली आहे. आणि bjp ची एक चाल आहे, ईव्हीएम विरोधात जर काम करायला लागलं तर आम्हाला दुसऱ्या कामामध्ये व्यस्त करते. आम्ही इकडं बिझी असलो तर आमच्या दुसऱ्या समाजावर हे करते. बाबासाहेबांना दगड फेकायचं कारण एकच झाला का ईव्हीएम वरचा मुद्दा त्यांनी दुसऱ्या टर्न मारून घेतला. त्यांना हे नकोय, त्यांना फक्त एवढं माहिती आहे का समाजाचा मुलांवर अत्याचार कसे होईल आणि कुठं ते मुलं जेलमध्ये जाऊ. आम्ही जेलमध्ये पण आता जायला तयार आहे. जर मोदींनी राजीनामा नाही दिला, मी परत सांगतो या पोलिसांसमोर आणि न्यूजवाल्यांसमोर सांगतो, मोदींनी जर राजीनामा नाही दिला तर परत ह्या महाराष्ट्रामध्ये आग लागन. एक आंबेडकर जनतेची आणि एक सच्चा कार्यकर्त्याची ही जबानी राहील.
प्रत्येक वर्षी काही ना काही या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनतेविरुद्ध षडयंत्र रचलं जातं. त्याचप्रमाणे आज देखील काही दिवसापूर्वी परभणीमध्ये या भर चौकामध्ये असलेलं संविधान एक माते फेरू फोडतो आणि त्याच्या निषेधार्थ आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरते. तर या महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी यंत्रणा राबवण्यात येते पोलिसांची, पोलीस आपले काम करतात असं म्हणतात, पण पोलिसांना ज्या पद्धतीने त्या लोकांवरती अमानुष पद्धतीने जो अत्याचार केलेला आहे तो आमच्या आंबेडकरी जनतेला सहन झालेला नाही आहे. त्यामुळे त्या एका आमच्या कार्यकर्त्याला जो शिक्षित कार्यकर्ता आहे, ज्या ज्याने एल एल बीच्या तिसऱ्या वर्षाला तो शिकत आहे आणि ज्या पद्धतीने पोलीस त्या कार्यकर्त्याला मारहाण करता आणि त्याचा खून होतो, त्या खुनाच्या निषेधार्थ आज आम्ही या आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरलेली आहे. त्याचप्रमाणे ही घटना घडते नाही घडते, कालच्या संसद भवनामध्ये राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री, इतके विद्वान मंत्री, ज्यांना काही पूर्वाश्रमी ज्या काही त्यांच्या घटना आहे गुजरातमधल्या, त्यावेळेला त्यांना तडीपार केलेलं होतं. पण ईव्हीएमचा मुद्दा संपवण्यासाठी, ईव्हीएमचे चोरी संपवण्यासाठी ज्या पद्धतीने ईव्हीएमच्या माध्यमातून हे सरकार या ठिकाणी स्थापित झालं, आज ते कोणाला घाबरत नाहीये. हा संदेश त्यांनी कालच्या भाषणातून दिलेला आहे की जर बाबासाहेब नुसते आंबेडकर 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 म्हणण्याऐवजी जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मापर्यंत सात जन्मापर्यंत जे तुमचे पाप मिटले असते. पण माझं मोदी शहा मोदींना हे छान हे सांगणं आहे की जरी तुम्ही असं स्टेटमेंट दिलेलं असेल पण ही जनता, ही आंबेडकरी जनता हे सहन करणार नाही. आज जरी तुम्ही ईव्हीएमच्या माध्यमातून हे देश सरकार हातात घेतलेलं असेल तर ते आम्हाला अमान्य आहे. आम्ही त्यांच्या समस्त देवळाली कॅम्पच्या आंबेडकरी जनतेच्या वतीने, या सर्व सर्व भारतीय नागरिकांच्या वतीने, ज्यांच्या मनामनामध्ये आंबेडकर आहे, ज्यांच्या मनामध्ये त्यांच्या श्वासा श्वासावर देखील ज्यांचा अधिकार आहे, अशा बाबासाहेबांचा जर आम्ही अपमान खपून घेणार नाही, म्हणून आज समस्त जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. मी समस्त जनतेच्या वतीने मोदी शाह शहांच्या सरकारचा, गृहमंत्री अमित शहांचा या ठिकाणी निषेध करतो.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.